मित्रांनो, पूजाचा स्वार्थीपणा किती आहे बघा की. रात्री आम्ही भाऊभाऊ बोलत बसलो होतो, म्हणलं ते आईच्या नावावर गॅस आहे, उज्ज्वला योजनेचा गॅस होता, आता बंद पडेल. आणि एक दोन द- वेळा त्यानं सांगितलं पिन तुमचं आईच्या नावावर जर गॅस आहे ते कोणाच्या तर महिलेच्या नावावर करा, जेणेकरून तुम्हाला ते स्कीमा चालू राहतील कायमस्वरूपी. उज्ज्वला योजने योजनेमधलं मोदींचं भेटलेलं होतं. पण ही बिचारी तुम्हाला सांगतो, आमच्या भावाभावाचं रात्रीचं कुजबूज न ऐकलं न आज कोणाला न सांगता लगेच पळाले. एवढं म्हणजे हिला काय वाटलं, हिला वाटत असेल मी काय तर खटपट करून पूनमच्या नावावर हे करल. अगं काय येड्यागात करतीये, काय ते यायला मला तो ह्याच्यात पाक किरकोळ समजायला लागली असतो तुम्हाला. कशात कशात पिन माझं मन जातं का? हा गॅसवर <laughs> अवघड आहे. गॅसवर किरकोळ, गॅसवर गॅसवर माझं मन जातं का? काय रे वा, जग कुठं चाललंय आणि ही कुठं चालली आहे. लय अवघड कंडिशन आहे. अवघड म्हणजे महाभयंकर अवघड आहे. असू द्या, तिचं मन तिचं तिला खात असेल, तिला वाटत असेल सगळं ह्यांच्याच नाव करतील. कर, काय अडचण नाही. गेले आपली एक करून गॅस तुझ्या नावावर करून ये, काय अडचण नाही. मला म्हणले असते मी नेलं बी नसतं तुला. पण अं, असं आज खरं म- मन माझं हे झालं, दुखलं मन आज माझं. का दुखलं माहित आहे का? थो- म्हणजे आज कळलं आपल्याला त्या व्यक्तीचा आपल्यावर विश्वास नाही, कसला म्हणजे कसलाच विश्वास नाही, हे आज कळलं. आतापर्यंत म्हणत होतो आज सुधरल उद्या सुधरल, सुधरायची घ्यायची गोष्ट नाही. दुपारी फोन आला बायकोचा, मला म्हणली तुम्ही गेला का? लगे पळात गेली म्हणली तळ्यावर पलीकडं, पुस्तकं घेऊन गेली, बँकेचं पासबुक बिसबुक सगळं. कर म्हणा हेरा घाण कर तुझ्या नावा आता, तर काय फुकाट करते ती काय? येईल आदळून आदळून आदळून. तर ते दोन रुपये घेते. पुस्तक चेंज करायचं म्हणलं का दोन रुपये घेणारच आहे ती, ती काय फुकाट घेत नाही ती की लगेच तुला पुस्तक काढून देणार आहे ती. तिथं जरी गेली तू, तुला दोन रुपये भरावे लागणार आहे इथं. आणि असलं पैसे असलं ठेवलेलं असलं तर मग येत- येईल बिन भरून येईल. तशी लय हे आहे. आज त्याला शंभर टक्के पैसे असणार ते ना, पैसे असतील त्यावेळेसच अं, पळाली आहे.
लय अवघड मित्रांनो, खरं बरं का मित्रांनो, एकत्र कुटुंब चालवायचं म्हणलं का त्या माणसाला खरं लय टेन्शन असतं या. इतकं जे टेन्शन असतंय ना, लय टेन्शन. आणि हे आमच्यातच नाही, आता हे आमचं कसं आहे, आम्ही एक सोशल मीडिया काम करतोय, जे आहे ती घडतंय ती देतोय टाकून, त्यामुळे तुम्हाला कळत असेल. पण ही असा गहाणा महाराष्ट्रात नव ऑल इंडियात बऱ्याच कुटुंबामध्ये आहे, बऱ्याच भावाभावामध्ये आहे, बऱ्याच जावाजावात आहे, प्रत्येक घराघरात आहे. पण असं होऊ नये कधी बरं का. माणसानं काय नाही जावं संग एकत्र राहिलं पाहिजे बघा. तुम्हाला सांगतो काय, किती जरी केलं स्वार्थीपणा काय केला, आता गॅसचा स्वार्थ ह्यात काय आहे? अगं असं तर पैसे दिल्याशिवाय तर गॅस येत नाही. एवढ्याच की तुला योजनेमधल्या दोन तीन टाक्या फुकाट भेटतेल्या आदनं मधनं. हा हिचं म्हणणं प्लॅनिंग बघा कसं आहे, भविष्यात जर व्हायला राहिलं तर गॅस माझ्या नावावर आहे म्हणा येते ना, लगेच दम देऊन माझ्या नावावर गॅस आहे म्हणा येईल ना. आतापर्यंत आईच्या नावावर होता, त्यामुळे तिला बोलायचं लय डेअरिंग करता येत नव्हती तिला. पण आता जर ज्यावेळेस तिच्या नावावर होईल त्यावेळेस ती छाती ठोकून म्हणणार ना, माझ्या नावावर गॅस आहे म्हणणार पुन्हा, तेव्हा तिला बोलायचा अधिकार गावल ना. ह्या आयडियातनं ती पळाली आहे बघा, दुसरं काय नाही, काय नाही हो. तू सगळं जरी घेतलं ना, हाही माझ्या नावाची जमीन जरी तुला घेतली ना, तरी मला आयुष्यात काही कमी पडणार नाही, कधीच कमी पडणार नाही. आणि मी अशी पळापळी बिन करणार नाही, कळलं का? माझं मन आहे मोकळं, मोकळं मन आहेत म्हणून आजपर्यंत एवढं टिकवलंय. तुझ्यासारखं नाही असं मन माझं चलबिचल होत नाही. तुझ्यासारखं जर मन चलबिचल होत असतं ना, महिन्यातच तुला इसका दाखवला असता. पण ते करायचं नाही, त्या वाटेला जायचं नाही आपल्याला. आता तू किती जरी त्रास दिला ना मला, तुझ्या त्रासाला काय मी डगमगत नाही, कळलं का? किती पण त्रास देतो मला, एक वेळ अशी येणार तू रडत बसणार, तू माझ्या पायात पडणार, त्यावेळेस तुला आमची किंमत कळणार, ज्यावेळेस संकटात सापडशील त्यावेळेस. आता नाही तुला, आता तो हसणार, करणार, पळणार, तुझं राज्य आहे ना आता, आता तुझं राज्य आहे, आता तुझं म्हणणं आहे सगळं. असू दे, तुझी तो निवांत राहा, काय अडचण नाही. चार घास आमच्यापेक्षा चार चांगलं चुंगलं खा गॅसवर करून, माझं काय म्हणणं नाही. आम्ही आम्ही ज्या वेळेस व्हायला राहील का भर म्हातारपणा जरी व्हायला राहिलो ते चार दगड मांडून आम्ही माळावर स्वयंपाक करणारी माणसं आहे. तुझ्यासारखे असे हावरट नाही आम्ही आणि हावरापणा दाखवणार पण नाही, ती पण गॅससाठी. मी जी बोलतोय ते लक्षात ठेव. आज गॅससाठी तू हावरापणा केला एवढं लक्षात ठेव. मला म्हणली असतीच भाऊजी मला गॅसला न्या आणि माझ्या नावावर करा, घेऊन गेलो असतो तुला, घेऊन गेलो असतो ऑफिसला, घेऊन गेलो असतो, ॲपिडेट बिपिडेट करून सगळं मदत केली असती. आणि तुला काही ढेकळं करणार आहे ते करणार आहे ते ढेकळं, गेलीच कागद घेऊन. आयला चॅलेंज देऊन सांगतो कधीच काम होणार नाही लवकर तुला, एका दिवसात तर कधीच होणार नाही. आप त्याला अपडेट करावं लागतं. नुसतं कागद घेऊन पळालं म्हणजे काय लगेच ते नोंदणी करून देते काय, लगेच देते काय? त्याला आईचा मृत्यूच दाखला, मग आता मृत्यूच दाखला मी मध्ये काढून ठेवला होता घरात, गेले चिर घेऊन. त्याला मृत्यूचा दाखला नेऊन ॲफिडेट करावं लागतं की अशी अशी व्यक्ती ही आहे आणि ह्याच्या वारस आम्ही आहे आणि ह्या आमच्या सासूबाई ज्या तुझ्या नावावर जर करायचं असेल तर ही माझ्या सासूबाई या नावावर ही गॅस होता, ही गॅस नंबर त्यात टाकावं लागेल, तुझं नाव टाकावं लागेल, विनंती करावं लागेल अपडेट करून शंभर रुपये स्टॅम्प घेऊन, तेव्हा ती तुझ्या नावावर होईल. इथं काय बिस्किट खायची ते काय लगेच गेलं काय रेशन आहे काय, कागद गेले आणि पळाले आणि गे- दिलं म्हणायला. आ डोक्यानं डोक्याने करावं लागतं एवढं लक्षात ठेव, कळलं का? असू दे तुझं मन तुला, मला काय घेणं देणं नाही. पण अं, आज खरं म्हणजे मनाला हे झालं एक अं, वाईट वाटल्यागत झालं आज. काय अडचण नाही, तुझी तू आपली करून ये ना भाऊ. आता आता इथून पुढं तू मला म्हणू नको, तुझं काम हो, देवानं तुझं काम चांगलं करावं, तुझा गॅस तुझ्या नावावर हो. पण इथून पुढं मला म्हणू नये भाऊजी गॅस माझ्या नावावर करायचा आहे. तुझी तू ॲपिडेट कर, काय करायचं ते कर, कसं करायचं तसं कर, पण आता मला म्हणू नको की गॅस माझ्या नावावर करायचा आहे आणि चला.